निष्क्रिय मनपा विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाचे जनजागृती फलक लावून आंदोलन सोलापूर दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस सुंदर सोलापूर शहर मनपाच्या निष्क्रिय व भ्रष्टाचारी कारभारामुळे झाले बंदर सोलापूर झाले म्हणून निष्क्रिय मनपा आयुक्त व अधिकारी यांच्या निष्क्रियतेमुळे सोलापूरची झालेली दुरावस्था जनतेसमोर आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सहसंपर्क प्रमुख उत्तम प्रकाश खंदारे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनजागृती फलक लावून आंदोलन करण्यात आले यावेळी आंदोलकांनी शिवसेना जिंदाबाद शिवसेनेचा विजय असो उद्धव साहेब तू मागे बडो

महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांनी सोलापुरात महापालिका अधिकारी व कार्यालय म्हणजे यमदूत व यमसदन झाले आहे सोलापुरात सर्वत्र अस्वच्छ दुर्गंधी चेंबर गटारीत तुंबून जाणे मोकाट जनावरे इतर अनेक कारणांमुळे सोलापुरात रोगराई पसरत आहे म्हणून जनतेने आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे म्हणून सदर जनजागृती फलक आंदोलन करण्यात आल्याचे सांगितले तर शहर प्रमुख महेश धाराशिवकर म्हणाले की आमच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास महापालिकेत घुसून अधिकाऱ्यांना जाब विचारू असे ते म्हणाले जिल्हा परिषद गेट येथे झालेल्या आंदोलनात कारमपुरी महाराज उत्तम प्रकाश खंदारे महेश धाराशिवकर अमित भोसले संतोष पाटील राजू बिराजदार लहू गायकवाड संताजी भोळे बाळू गायकवाड अण्णा गवळी रेखा आडकी सोमनाथ शिंदे संदीप बेळमकर शिवा ढोकळे दीपक दुधारे प्रशांत जक्का गणेश म्हंता गुरुनाथ कोळी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शहरात महाराष्ट्रातील प्रमुख महानगरपालिका आहे परंतु या महानगरपालिकेची दुरावस्था आपण बघितली तर स्मार्ट सिटीच्या नावाखाली या सोलापूर शहराचा पट्ट्याबोळ झाला त्यातील शहरप्रमुख महेंद्र दारासकर आपले प्रताप चव्हाण यांनी अनेक आपल्याला आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यात खड्डे ना खड्ड्यात रस्ते त्याची दुरावस्था लापडली आहे हे सगळे आपण चित्रण पाहता हे असं हे सोलापूर महानगरपालिकेची दुरावस्था केवळ भ्रष्टाचारी प्रशासनामुळं भ्रष्टाचारी सत्तेमुळं झालेली आहे आणि तो भ्रष्टाचार या टोकाला बोकाळलेला आहे ते आपल्याला एक दोन उदाहरण ठळक या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला माहीत आहे समांतर जलवाहिनी सोलापूरचा अत्यंत महत्त्वाचा जोळाचा प्रश्न या जलवाहिनीचं टेंडर निघालं ते काम माझी माजी महामहिम राज्यपालाच्या पाहुण्याने आंध्रेच्या घेतलं अर्धवट सोडलं परंतु त्याला काळ्या यादीत टाकलं नंतर परंतु काळ्या यादीतल्याच ठेकेदाराला हे काम परत देण्यात आलं आणि ज्या महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन कोल्हापूर यांना हे काम मिळालं होतं त्यांचा मक्ता लवाद नेमून रद्द केला आणि परत काळ्या यादीतल्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलं इतका मोठा भ्रष्टाचार जर असेल स्मार्ट सिटीच्या बाबतीत तेच आपल्याला एक अधिकारी स्मार्ट सिटीचे प्रमुख प्रमु, सीईओ होऊन गेले रेल्वे नावाचे त्यांच्या काळात तर भ्रष्टाचार इतका बो बोकाळला की स्मार्ट सिटी ज्या नावाखाली फक्त कावगिरी तू नाही एचडी समोरचा पूल आपण घ्या डोळ्यासमोर लांब जाण्याची गरज नाही पाऊस आला तो पुढील पाण्याखाली जातो दुर्दैवी वाचत आहे आणि मग अशा पद्धतीनं जर हे सगळं भ्रष्टाचारी मार्गाने काम चाललेलं असेल तर मग हे सगळं बट्ट्यापोळ होणारच आता दुर्दैवी गोष्ट काल भयानक उन्हाळा आता पंधरा पंधरा दिवसाला पाणी सोलापूर शहराला येत होतं ज्या आयुक्तांनी हा काळे आधीच्या ठेकेदारला पुन्हा काम दिलं आणि त्याच्याकडून फॉर्च्युनर गाडी गिफ्ट म्हणून घेतली त्यांनी त्याचं समर्थनसुद्धा जाहीरपणाने केलं की मला त्या समांतर जलवाहिनीवर फिरण्यासाठी ती गाडी लागते अशा पद्धतीनं मग त्या समांतर जलवाहिनीचं काय झालं त्या गाडीचा कुठं उपयोग झाला याचं काही उत्तर नाही परंतु दुर्दैवानं उन्हाळा भर उन्हाळा आठ आठ दहा दहा दिवसाला पाणी येत नाही सोलापूर शहराला आज सुद्धा पाणी नाही दूषित पाणी येत आहे हे सगळं असताना महापालिका आयुक्त मात्र मास्कोच्या दौऱ्यावरच्या या ठिकाणी थंड हवेचा आता आस्वाद घेतात आणि मग हे जर असाल त्याला प प्रशासनावर प्रशासकावर कोणाचं होतं आहे का ह्या प्रशासनालाच लो त्या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यासाठी लोकांच सोडलेला आहे सोलापूरची महानगरपालिका जायरान म्हणून या ठिकाणी चालण्याचं पुरण आहे का अशा प्रकारची शंका सोलापूर करायच्या का मनात यावी अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झाले अनेक आंदोलनं झाली रस्त्यावर होत आहेत जे ठिकठिकाणी होतात आज या ठिकाणी कोणम गेटसमोर हे आंदोलन या कामगार सेनेच्या माध्यमातून विस्तू महाराज यांचा मित्राली त्या ठिकाणी संपन्न होतो आहे परंतु आंदोलन करून शेवटी सरकार त्या जर सक्षम असली जागेवर असते तरच या ठिकाणी लोकांना न्याय मिळणार आहे आज पावसाळ्याचे दिवस आहेत अनेक बायांनाकडून डेंग्यूशाही सारख्या अनेक साथी सुरू झालेल्या आहेत आणि मग अशा परिस्थितीत आयुक्त जागावर पाहिजे प्रदूषण जागावर पाहिजे या ठिकाणी शासनाचं प्रशासनावर ओचक पाहिजे यातली कुठली गोष्ट दिसत नाही म्हणून उद्या आश्चर्य वाटायला नको की आयुक्त भ्रष्टाचारी आहेत या आयुक्तांनी भ्रष्टाचारी मार्गाने काळ्याआधीच्या ठेकेदाराला पुन्हा काम दिलं समाज जलवाहिनीचं परंतु ह्या कामाची बक्षिसी म्हणून त्यांना पुन्हा कुठं कलेक्टरांनी पाठवलं तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको अशा प्रकारची परिस्थिती आहे प्रशासनाने त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे पुरण तयार करून त्या ठिकाणी त्यांचे प्यादे म्हणजे हे अधिकारी पाठवले आहेत हे वास्तव आहे आणि या वास्तवविरुद्ध एल्गार करण्यासाठी हे जनजागृती आमदार आला जनजागृती आंदोलनमध्ये आणि महापालिकेने निष्क्रिय म्हणून सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगरच्या वतीने आज हे आंदोलन जनजागृती आंदोलन घेण्याची परिस्थिती अशासाठी आहे की शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या दोन महिन्यापासून आम्ही चेंबरचे पूजा करतो गटारीची पूजा करतो नाल्याची पूजा करतो महापालिकेला आयुक्ताला त्या दे निवेदन देतो आणि प्रत्यक्ष महापालिका अधिकारी स्वतः करतात तरी देखील त्यांना लक्षात येत नाही आज कुठल्याही रस्त्यात जावा कुठल्याही गोळा जावा पाणी पूर्ण भरून भरून राहिले अशा पैसे झाकणाच्या बाबतीत जर विशेष त्यांनी आंदोलन घेतलं तरी देखील त्या झाकणाचं लक्ष दिले जुन्या पुढे नाका एक महिला गरीब महिला त्याच्यामुळे निष्पाप बळी गेला, गेला था था बोर बोर त्या महिलांचा बळी गेल्यामुळे महापालिका अधिकाऱ्यांचा आयुक्तांना संबंधितावर सदोष प्रदूषणाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे त्याचबरोबर पंचवीस लाख रुपये त्या महिलेला त्या कुटुंबाला द्यावं अशी सुद्धा आमची मागणी आहे आणि हे आंदोलन घेण्यामागे हे सुद्धा आमचा एकच उद्देश आहे आम्ही त्या अधिकाऱ्यांना त्याचा मा� घुसून मारलो असतो किंवा अधिकाऱ्यांना त्या अधिकारी आम्ही दाब विचारला असतो पण जनतेला कळायला पाहिजे जनतेला कळायला पाहिजे की महापालिका प्रशासन काय करते हे राज्यातील मग सरकार तर काय काय पंढरपूरात बघते तिथं अरे इथे विठ्ठल स्थळ उपाशी मरा लागला विठ्ठल इथं पाण्यात मरावा लागला तिथं बोल लक्ष नाही आहे म्हणून जनतेना जागृती करण्यासाठी एक वेळ असा येईल की संपूर्ण सोलापूर शहर एकत्रित येऊन महापालिकेला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही यासाठी जन जनजागृती आंदोलन म्हणून आम्ही बोर लावला त्यामध्ये काही चित्र दाखविलेले आहेत आम्ही आंदोलन केलेलं दाखविले आहेत एकच जर प्रशासन तुम्ही बोळा बोल गल्ली गोळात बघा कुठं खड्डा पाडला कुठं मंडप घातला कुठं वाळू पडलं लगेच तिथलं सँट्रिस्ट फेकरायचं पण तिथं गटार तो ओपन चाललंय तिथं फोन येत नाही याला फक्त पैसे काढायचे माहीत आहे साफसफाई करायचं माहीत नाही म्हणून आम्ही जनजागृती करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज इथं आम्ही आंदोलन घेतलेलं आहे प्रमुख आमचे साहेब दारा शिवकासाहेब प्रमुख उपशहरप्रमुख प्रमुख सर्व माध्यमातून आम्ही आंदोलन घेतलेलं आहे यामध्ये जनतेने सामील असं आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेनेनं वारंवार ट्रेनेजच्या विषयावर रस्त्याच्या विषयावर मुखट जनावरांच्या पाणी पुरवठ्याच्या विषयावर आंदोलनं पुकारलेल्या आहेत परंतु आम्हाला वाटते की आम्ही सोलापूर राह सोलापुरात राहत असून समस्यापूर्ण मध्ये राहतो सोलापूरच्या महापालिका आयुक्त किती महिने झालं मास्कोला गेल्यात आम्हाला माहीत आहे परंतु आम्ही या ठिकाणी व्यवहारच असल्यासारख्या नागरिकांची अवस्था झालेली आहे शिवसेनेनं आता बरीच आंदोलनं केली आहेत परंतु परवा परुं आम्ही इशारा दिला होता की आम्ही ऑफिसमध्ये घुसून आमच्या पद्धतीनं हिसका दाखवल्याशिवाय अधिकारी वटण्यावर येणार आहेत असं वाटतं आहे आयुक्त गावाला गेलेत खाली सगळा पट्ट्याबोळ झालेला आहे नागरिकांचे जीव जात आहेत परंतु महापालिका या प्रश्नावर काही बोलायला तयार नाही अशा खुनी महापालिकेला शिवसेना नक्की धडा शिकवे जयही जय मार्क